आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांचं टप्पावाढीकरिता आंदोलन सुरू आहे. आज आझाद मैदान या ठिकाणी बुलढाणा व त्या विभागातील इतर सर्व जिल्ह्यातील शिक्षक असंख्य संख्येने उपस्थित होते. तर या ठिकाणी ट्रॅव्हलने आलेल्या शिक्षकांकरिता शिक्षक समन्वय संघाकडून स्वागत देखील करण्यात आलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी आवाहन देखील करण्यात आलेलं आहे की ट्रॅव्हलने येण्यापेक्षा आपण सर्व सुरक्षित प्रवास जो आहे तो त्या ठिकाणी करत चला, कारण ट्रॅव्हल्सचा प्रवास कसा असतो हा सर्वांना माहिती आहे. आपली देखील आम्हाला काळजी आहे, आपल्या मुलाबाळांची काळजी आहे, असे देखील आवाहन शिक्षक समन्वय संघाकडून आणि जे समन्वयक आहे के पी पाटील सर यांच्याकडून करण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुढं ब टप्पावाढी संदर्भात बोलताना त्यांनी हे देखील माहिती सांगितलेली आहे की अजून सही जी आहे ती झालेली नाहीये आणि त्यामुळं अडथळा अजून देखील टळलेला नाहीये आणि या ठिकाणी उद्या निर्णय होईल अशा आशेवरती आपण बसू नका. आज आत्ता आठ आज आहे अठरा तारीख, अठरा तारीख सुद्धा असंख्य लोकांनी सांगितलेली होती की अठरा तारखेला शासन निर्णय होईल, त्या आशेने आम्ही देखील आलेलो होतो. तर आपण जोपर्यंत आझाद मैदान या ठिकाणी पाऊल ठेवत नाही, जोपर्यंत संख्या दिसत नाही आणि संख्या जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत शासन यावरती निर्णय घेत नसतो. याकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री हे शिक्षकांना न्याय मिळवून देण्याकरिता त्यांनी याआधी देखील भूमिका घेतलेली आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी आधीचा जो वीस टक्के अनुदानाचा टप्पा आहे तो दिलेला आहे. आता देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री हे या शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. मात्र शालेय शिक्षण मंत्र्यांना ताकद देण्याकरिता शालेय शिक्षण मंत्र्यांना या आधीसुद्धा अशाच पद्धतीचा अडथळा निर्माण करण्यात आलेला होता. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडून ही शालेय शिक्षण विभागाची फाईल जी आहे ती मंजूर करण्याकरिता त्यांच्याकडून सातत्याने प्रयत्न सुरू आहे. त्यांना महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचा दर्जा सुधारवायचा आहे. शिक्षकांना सातत्याने आंदोलन करण्यापेक्षा शिक्षकांनी पूर्णवेळ विद्यार्थ्यांना शिकवावं आणि शिक्षणाचा दर्जा उंचवावा आणि महाराष्ट्राचा शिक्षणामध्ये दर्जा वाढला पाहिजे हा त्यांचा अत्यंत प्रामाणिक हेतू आहे आणि त्या दृष्टीने ते प्रयत्न देखील करत आहे. मात्र त्यांना ताकद देण्याकरिता जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपण उपस्थित जर राहिला तर त्यामध्ये लवकर हा निर्णय होऊ शकतो आणि आर्थिक तरतूद त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. जो आणि शा शिक्षक समन्वय संघाची भूमिका स्पष्ट आहे. जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानातून बाहेर पडणार नाही. आंदोलन जे आहे ते आता वेगळ्या दिशेने आम्ही सुरू करणार आहोत. उद्याची आम्ही वाट बघणार आहोत. उद्या सकाळी सर्व स्पष्ट होईल आणि उद्या सकाळी सर्व स्पष्ट झाल्यानंतर आझाद मैदानातूनच पुढची आंदोलनाची दिशा जी आहे ती ठरवली जाणार आहे. प्रशासनाला देखील विनंती करण्यात आलेली आहे की आपण आमचं म्हणणं जे आहे आंदोलन आम्हाला तीव्र करावं लागणार आहे, कारण आम्ही किती दिवसापासून आझाद मैदान या ठिकाणी बसलेला आहे. जवळपास पस्तीस चाळीस दिवस या ठिकाणी झालेले आहे, तरी देखील अजून निर्णय झालेला नाही आहे आणि त्यामुळं आता पर्यायाने आम्हाला आमच्या तीव्र भावना ज्या आहेत त्या जर आपल्या लक्षात येत नसेल तर आम्हाला वेगळ्या दिशेने आमचा जी दिशा आहे ती ठरवावी लागेल. आर्थिक आर्थिक तरतूद झाल्याशिवाय आणि शासन निर्णय जोपर्यंत निर्गमित होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, ही देखील आव्हान त्या ठिकाणी शिक्षकांना करण्यात आलेलं आहे, प्रशासनाला करण्यात आलेलं आहे. प्रशासनाने मंत्रालय स्तरावरती जाऊन ही माहिती द्यावी. आणि त्याचसोबत इतर देखील त्यांनी बोलताना हे देखील सांगितलं की काही जे आपले शिक्षकांचे प्रतिनिधी आहे आणि या शिक्षकांच्या प्रतिनिधींकडून काही चुकीच्या बातम्या ज्या आहे किंवा काही चुकीची माहिती जी आहे ती मंत्रालय स्तरावरती देण्यात येत आहे की सरसकट तपासणी लावा, जेणेकरून हा निर्णय जो आहे शिक्षक आपल्याला, कारण हा जर प्रश्न मिटला तर यांचे झेंडे घ्यायला कुणी तिथं राहणार नाही आणि त्यामुळं शिक्षकांचे जे प्रतिनिधी आहे त्यांच्याकडून उलटसुलट जे आहे तो त्रास देण्याचा प्रकार देखील काही ऐकिवावरती आलेला आहे, असं देखील त्या ठिकाणी थोडक्यात चर्चा झालेली आहे. यामध्ये सर्वच प्रतिनिधी त्याच पद्धतीचे नाहीये, काही प्रामाणिकपणे देखील प्रयत्न करताय, मात्र काहींकडून चुकीची देखील माहिती वरती देण्याचा प्रयत्न सुरू आहे. सरसकट तपासणी लावण्याचा, जेणेकरून यामध्ये आणखी शाळा कमी करण्याचा, शिक्षक कमी करण्याचा प्रयत्न देखील काहींकडून सुरू आहे. तर त्या त्याला बळी न पडता शालेय शिक्षण मंत्री मात्र निर्णयावरती ठाम आहे. शिक्षक जे आहेत ते रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आले, त्यांना किती दिवस सारखं सारखं आंदोलन करायला भाग पडायचं. तर शालेय शिक्षण मंत्र्यांना जर ताकद द्यायची असेल तर मात्र आझाद मैदान मुंबई याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहा. आणि आपण जर कोणत्या आशेवरती बसत असाल की आता हे होणारच आहे, तर आत्तापर्यंत तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं की ही तारीख दिलेली होती, या आधीच्या किती तारखा दिलेल्या आहेत तोपर्यंत झालेलं नाही. अठरा तारखेला सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की अठरा तारखेला होईल. आज अठरा तारीख, अठरा तारखेला सुद्धा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सुद्धा हा शासन निर्णय अजूनही किंवा या विषयावरती चर्चा झालेली नाहीये मंत्रिमंडळा बैठकीमध्ये. आणि त्यामुळं हा विषय जर मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे यायचा असेल तर तो रीतसर योग्य पद्धतीने त्या प्रोटोकॉलप्रमाणे आला पाहिजे. ऐनवेळीस आलेल्या विषयांवरती हा विषय यायला नकोय, तर तो प्रोटोकॉलप्रमाणे आला पाहिजे, तरच तो पूर्णत्वास जाऊ शकेल. त्याकरिता सर्व शिक्षक समन्वय संघाच्या टीम मंत्रालय स्तरावरती कार्यरत आहे, काम करत आहे आणि आपण जोपर्यंत या ठिकाणी येत नाही तोपर्यंत ही जी काही तीव्रता आहे ती शासनापर्यंत पोहोचणार नाही, कारण कधीही आचार संहिता लागू शकते आणि येत्या काळामध्ये या कदाचित राष्ट्रपती ला राजवट सुद्धा जर लागली तर मात्र शिक्षकांच्या हाती पुन्हा दोन तीन वर्ष काही मिळणार नाही. आणि त्यामुळं आचार संहिता आणि जर राष्ट्रपती राजवट जर मधीच लागली तर त्या ठिकाणी शिक्षकांच्या हाती काही मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर येऊन आपला हा निर्णय जो आहे तो लवकरात लवकर जेवढा शक्य आहे तेवढा हा निर्णय होणं गरजेचं आहे. त्याचा शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे आणि आर्थिक तरतूद त्याला होणं गरजेचं आहे. त्याकरिता आपण घरी न बसता थेट आझाद मैदान लवकरात लवकर गाठा. संख्या असेल तरच हा निर्णय होईल. आतापर्यंत जे काही टप्पावाढीचे निर्णय झालेले आहे ते आझाद मैदानात संख्या जेव्हा वाढलेली आहे त्याच वेळेस झालेली आहे. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त संख्येने हा जास्त लांबण्याची देखील गरज पडणार नाही. आपली जर संख्या लवकर वाढली तर लवकर हा निर्णय होऊ शकतो असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. आता येत्या काळामध्ये कशा पद्धतीने हा पुढचा टप्पाचा निर्णय होतोय याची सर्व माहिती शिक्षक समन्वय संघातर्फे आझाद मैदानावरून आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढं वेळोवेळी बघणार आहोत.